मैत्रिणींनो, तुम्हीही बॉर्डर रेडी रांगोळीची युनिक डिझाईनचा व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती बघितलेला असेलच, पण आता ह्याचं जे स्टेन्सिल बनवलेलं आहे ते कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये बघूया. तर एक मी A4 साईजच्या वहीचा जो कव्हर आहे तो घेतलेला आहे आणि तो असा 10 सेंटीमीटरच्या अंतरावरती लाईन आखून हा कट करून घेतलेला आहे आणि तो हा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 4 फोल्ड करत आहे, म्हणजे 4 वेळा याची घडी करून घेत आहे. तर अशा प्रकारे हा आयताकार हा तयार होत आहे. तर याच्यावरती आपल्याला मार्क करायचा आहे, म्हणून मी पुन्हा हा बाहेर केला आणि व्हाईट साईडची जी साईड आहे ती वरती केलेली आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पेन्सिलीने ही आपल्याला डिझाईन जी हवी आहे ती बनवून घेतलेली आहे. आणि हा स्टेन्सिल वापरून जे आपण रेडी रांगोळी बनवलेली आहे तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर ते आय बटनमध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देत आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा आणि ती सुद्धा डिझाईन बनवून बघा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, हे आता डिझाईन काढून झालेले आहे, पण हा जो कव्हर आहे तो खूप हार्ड असतो. माझ्या लक्षात आलं नाही की हा कट होणार नाही आणि तुम्ही बघत असाल हा कट करताना मला किती प्रॉब्लेम आला, म्हणून मी हे सगळं बाजूला सारलं आणि मी वहीचे एक साधं पान घेतलं आणि त्याच्यावरती 10 सेंटीमीटरचा मार्क केला आणि तो पेपर कट करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती डिझाईन बनवून घेतली पेन्सिलीने. आणि आता तुम्ही बघतच असाल हे कट करणं किती सोपं होत आहे, किती इझिली हे पेपर कट होत आहे. तुम्ही सुद्धा असंच करा, वहीच्या साध्या पानावरती डिझाईन ड्रॉ करा, म्हणजे कट करणं एकदम सोपं होऊन जाईल. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला पण रेडी रांगोळी बनवायची आहे का? पण त्याच्यासाठी काय साहित्य लागतं, तुम्ही बिगिनर आहात आणि हे काहीच माहित नाही, काळजी करू नका. याच्यावरती आपल्या चॅनलवरती डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा, तुम्हाला नक्कीच त्याची मदत होईल. आणि जर तुमची रेडी रांगोळी बिघडत असेल त्याची पण काळजी करू नका, त्याचा सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेलाच आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि ते तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपले हे स्टेन्सिल बनवून झालेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काळजीपूर्वक हे स्टेन्सिल हळूहळू ओपन करायचं आहे आणि त्याच्यानंतर एका जाड वस्तूखाली हे ठेवून द्यायचं आहे, चुरगळणार नाही अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि हाईप दोन्ही सुद्धा करा आणि तुम्हाला असेच स्टेन्सिल वापरून बनवलेले रेडी रांगोळी बघायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा नक्की शेअर करा. अशा सुंदर रेडी रांगोळी शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.